नमस्कार, मी Kale sir, director, creative science academy, Pragatinagar, Baramati. Creative science academy ही बारामती आणि बारामती परिसरातील नीट, जेई आणि सीईटीच्या परीक्षेची तयारी करून घेणारी एक विश्वासाचं ठिकाण म्हणून या अकॅडमीकडे पाहिलं जातं. आजच म्हणजे 13 मे रोजी महाराष्ट्रातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट डिक्लेअर झाला. अनेक विद्यार्थ्यांना अतिशय आपल्या कष्टानुसार अतिशय उत्तम गुण प्राप्त केलेले आहेत. त्यामुळं 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीतर्फे मी हार्दिक असं अभिनंदन करतो. क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीतर्फे 11वी आणि 12वीला नीट, जेई आणि सीईटीची तयारी करण्यासाठी जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीतर्फे एक भव्य स्कॉलरशिप घेऊन आलेलो आहोत. ज्या विद्यार्थ्यांना 10वीमध्ये जर 100 पर्सेंटेज पडलेले असतील, तर अशा विद्यार्थ्यांना आपल्या फीमधून जवळजवळ 2 लाखापर्यंत आपण त्यांना फी सवलत देत आहोत. 99 आणि 99.99 पर्यंत ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स पडलेले असतील, अशा विद्यार्थ्यांना 1,80,000, 97 आणि ते 98.99 पर्यंत 90,000 रुपये स्कॉलरशिप, 95 ते 96.99 पर्यंत 50,000पर्यंत स्कॉलरशिप त्या विद्यार्थ्याला दिली जाणार आहे. 93 आणि 94.99 पर्यंत त्यांना 30,000पर्यंत स्कॉलरशिप दिली जाणार आहे. 91 ते 92.99 पर्यंत विद्यार्थ्यांना फीमधून 20,000पर्यंत स्कॉलरशिप दिली जाणार आहे. स्कॉलरशिप ही अकॅडमिक फीमधून सवलत असणार आहे. त्याचबरोबर या सर्व विद्यार्थ्यांना रोख प्रमाणामध्ये काही बक्षीस आपण डिक्लेअर केलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना 90%च्या खाली मार्क्स पडलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण आपल्या अकॅडमीतर्फे एक स्कॉलरशिप परीक्षा 25 मे रोजी आपण डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे 25 मे रोजी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. त्याचबरोबर त्यांना स्कॉलरशिपचं वितरण होणार आहे. त्याचबरोबर रोख बक्षिसं त्याच वेळेस त्यांना दिलेली जाणार आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना 90%च्या खाली मार्क्स पडलेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण एक सेपरेट स्कॉलरशिपची परीक्षा घेणार आहोत. 80 मार्काची परीक्षा असणार आहे. 10वीचे बेसिक सायन्स, मॅथमॅटिक्स, इंग्लिश आणि GK वगैरे ॲप्टिट्यूड अशी सिम्पल अशी क्वेश्चन पेपर त्या विद्यार्थ्यांसाठी असेल. त्या विद्यार्थ्यांना तो पेपर देता येईल आणि त्यातून त्यांना जर चांगले मार्क्स पडले आणि अकॅडमीला ऍडमिशन घेण्याची इच्छा असेल, तर त्यांना पण आपण योग्य ती स्कॉलरशिप देणार आहोत. त्यामुळं दहावीच्या रिझल्ट लागलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी परत एकदा सूचना नीट समजून घ्या. 25 मे रोजी आपण आपल्या अकॅडमीतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांना स्कॉलरशिप आणि बक्षीस वितरण आणि त्याचबरोबर त्याच दिवशी सकाळी 10 वाजता आपण आपल्या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांसाठी ज्यांना 90%च्या खाली मार्क्स पडले ते परंतु स्कॉलरशिप घेण्याची इच्छा असेल अशा विद्यार्थ्यांसाठी आपण स्कॉलरशिपचा पेपर घेणार आहोत. त्यामुळं 25 मे सर्व दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे, 25 मे रोजी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि त्याचबरोबर एक स्कॉलरशिप परीक्षा पण आयोजित केलेला आहे. सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी ह्या भव्य स्कॉलरशिपचा आणि सत्काराचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.